चला तर आज तुम्ही म्हणसान काय आहे राजमा?
नाही, घेवडा आहे.
घेवड्याचं बीत. तुम्ही म्हणता तर राजमापेक्षा बी छान लागतात हा. वायस आधी शिजवून घेतल्या ते तर म्हणजे टचा टचा करत नाही तर. मस्त असा कांदा लसूण, कांदा लसूणच वाटलं होतं का?
हा.
कांदा लसूण वाटून त्याची ग्रेव्ही केली, ती चांगली परतली. शेंगदाण्याचा कूट टाकला, मसाला टाकला, मीठ टाकायचंय टाकलं वे, मीठ वाटणातच टाकलं असेल.
टाकलं की.
मीठ टाकलं आणि हो काही असं परतायचं चाललंय छान असं. आणि ही बी असं काळं काळं होतं, ते असं शिजवून घेऊन असं झालं ते. इथं घेवड्याच्या दोन तर शेंगा चांगल्या निघल्या होत्या, सासूबाईने आणून दिलं तर होय. त्यांच्यात घेवड्या शेंगा आहेत इकडे वर राहतात त्या. त्यांना सांगितलं होतं की बी बी आणा एखाद्या वेळेस निबार निबार शेंगा असल्या. मग त्यांनी छान अशा बी काल आणून दिलं. तर रात्री शेवग्याची शेंग केली आणि आता चालली बीची भाजी. थोडी रशी करायची ना सरबरीत. आणि शेंगा फोडायचं राहिले अजून, घर झाडायचंय मला, भांडी घासली, स्वयंपाक आज भाकरी करायच्या राहिल्या, भाकरी काय नाही केल्या अजून. आज आप्पा आहे तर निवांत म्हणून. तर चाललंय आईंची भाजी करायची म्हणलं छान अशी. सकाळ सकाळ व्हिडिओ तर कशाचा काढा म्हणून आपलं कालवण जी आपण भाजी बनवतो त्याचा व्हिडिओ काल काल कशाची भाजी, शेपाची भाजी बनवली होती. रात्री तिकडून वर आहेत ती शेंगा आणल्या होत्या एका दुसऱ्या सासूबाईच्यातनं, त्या शेंगा केल्या एवढ्या आहेत. आणि आता म्हणलं <coughs> घर झाडून केर सगळा भरून पाणी भांडे घासलेले ठेवले, म्हणलं सगळं वळा करून नेऊन तिकडं वतावा लांब झाडाला एखाद्या, म्हणजे खत पण होतो. आणि आता उन्हाळ्या दिसत आमच्या इकडे जरा पाणी टंचाई असती होय, त्याच्यामुळं मग झाडांना पाणी मिळणं पण गरजेचं आहे. आपल्या गुलाबाला गुलाब आले धावली हो का, ही निबार सोललेलं आहे, ही पण शरडांना टाकायचं या. अगोदर आसन तसा म्हणलं अगोदर व्हिडिओ काढून घ्यावं, जमल तसा, जसा राडा तर राडा, चांगलं तर चांगलं. आता भांडी घासायची, कपडे भांडी तर घासल्यात, भाकरी करायचे दोन दोन तीन काय लागते ते आपल्याला आम्हाला नाही भरली टाकी, आम्हाला कोंडाळ्याचं पाणी सुटतं आणि मग ते पाणी सुटलं की आम्ही टाक्या ही जी असेल ना ती भरून घेतो. आणि गुलाबाची फुलं हो का कसले आल्यात भारी. ही असं केलंय उकारतात कोंबड्या, त्याच्यात पाणी सोडायचंय म्हणजे झाडांना ह्या पाणी. आणि ती शेंगाचं तुम्ही म्हणला ना तो का तिथं झाड आहे त्याला ओतत असते मी नेऊन बुडक्यात. खत पण होतं, चहा पावडर, शेंगाचं, बटाटं, वांग, जी काय आपलं शिल्लक खरकट राहील ती लसूण वगैरे सगळं नेऊन तिथं वतायचं, मग राहतं. घर झाडायच्यात अजून छान असं म्हणलं सकाळ सकाळ एक व्हिडिओ काढावा अगोदर. आणि मग नंतर शुभ्रा तुम्ही म्हणसाल तर शुभ्रा गेली अन्नाच्यात तिकडं.
हा, सकाळी आलते ती तर गेली. तिचं काय, ती फिरती अण्णाच्या जाती इकडं, ह्या आजीच्या जाती इकडं जाती, मोठ्या आजीच्या जाती, जिकडं म्हणून तिकडं जाती, माघारी येते. आता येईलच दहा वाजता ती जाते तर रानात, मग त्यावेळेस येईन. आता शिक साडेनऊ वाजले तर इथं साडेनऊ पावणे दहा वाजल्यात. मी टाकते मग गुरांना खाया, ध्यान राखत राखत.
काय टाकायचं?
नाही टाकायचं का म्हणून?
हम्म. ते म्हणलं उसाची कुठ टाकतो आधी.
हम्म हम्म ती मी म्हणलं खायला दहा वाजता खाया टाकतात ना, पाण्याला ध्यान राखत राखत. तर असू द्या, घेते मग काय आता भाजी झाली की भाकरी करून तवर घरं घेते झाडून. तू म्हणसान शुभ्रा आमची फिरून आली आणि हो का काय खाती. अयो काय आहे या, काय आहे ग ती, काय आहे ग, कोणी दिलंय शुभ्रा ती?
रानवाट्याने.
आ, गौरव दादा नाही, अं, काय नाव ते, तन्मय दादा. तन्मय दादा घेऊन आलता शुभ्राला इडली आणि सांबर. रानवात्याने केलंय ना, रानवात्याची फेवरेट आहे आमची शुभ्रा. तो का तिला खायला इडली सांबर, आणि ती पण हो का नक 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 नक. नको काढू का? <laughs> बरं नाही काढत, खा खा, नाही काढत जेव.
जेव जेव जेव.
नमस्कार.
म्हण चिवतायचं गाणं म्हण,
शिवताई
नीट बसून म्हण, मांडी घालून, मांडी घालून.
ताई ग शिवताई पंक तुझे मला दे
हा, उंच उंच
पुण्याची फुलादी.
कला तुझी. हा गाणं शिकली शुभ्रा आमची युट्यूबवरनं, चिवताईचं गाणं.
शिवताई शिवताई
आणि दुसरं ती चिमणीचं लगीन, चिमणा चिमणीच लगीन, हम्म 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 हम्म.
तर लगीन हो हॅलो कोण कोण बघ बघ आलो
आलं वराड कोण कोण, हा बका बका आलं. <laughs> हाय शुभ्राला चाललंय शिकवायचं.
कोण कोण चिमणा दादा आला चिमणा दादा.
चिमणा दादा बी आला. बरं थांब, आता ही काय केले ती सांगू द्या.
आज
ही काय केले आपण,
ओ
ही काय आहे?
टी वाय
हा
टी वाय
वड्या केल्या छान अशा मस्तपैकी. काल ती सोनळ काका आलते आहे तर काय आमच्या वस्ती आळूची पानं म्हणजे भेटत नाहीत, त्यांच्या घरी होती, त्यांना मग म्हणलं येताना घेऊन या. परवा दिवशी आलते तंबू लागायला शिवरी, आणि मग काल आणलं त्यांनी.
खाई ठोकी खाई ठो बंद होय.
तर हो का छान अशा मस्तपैकी कसल्या भारी झाल्या ते.
चार
नाजूक नाजूक पानं होती छान, लय मोठी नाही लय बारीक नाही. आणि अशी तव्यात ठेवल्यात.
टू
आता बंद केले, थोडासा झाकण ठेवून वाफ काढायची या, आणि मग नंतर ना चालू करायचं, कारण ह्या वड्या लगेचच जळत्यात.
वाप करायची असं चालू करा असं
मी राहू दे बोलायचं, तूच बोल.
लागते आहे तिथं चालू कर लागतात चालू कर.
छान अशा भाकरी केल्या येतं. सकाळच्या तीन चपात्या येतं, ज्वारीची आप्पाला, बाजरीची आईला, आणि चपात्या दोन तीन आहेत ती मला. आणि ही वस्ती त्याच्यात जेवायला एक जणाचा कार्यक्रम आहे. तर चाललंय असं मग म्हणलं छान असा काढावा आळूच्या वड्या, काहीतरी वेगळं. आरडू नको की. आमची शुभ्रा खूप चाबरी झाली. उद्या शाळेत जाणार ना? हा, व एक म्हणायचं, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ, आठ म्हण, आठ.
एक, दोन, तीन, चार, सात म्हण, एक, एक म्हण, एक म्हण, एक,
परत एक पासन वय.
एक, दोन, चार, तीन, चार, आठ, पाच, तीन.
एक, दोन, तीन, तीन, चार, आठ नाही पाच, पाच. तिला एक, दोन, चार, आठ, नऊ एवढं पाचच येतं, पाच येतच नाही.
तू नको म्हणू, तू नको म्हणू, तुला सांगते.
हा सांग.
एक, दोन, पाच, चार, एक, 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 दोन, एक, दोन, एक, दोन,
हुशार आहे, लय हुशार आहे. अजून शाळेत जायची, शिकायची. मध्ये शाळेत गेली तेव्हा तेवढं दोन तीन शिकली, परत आजारी पडली की शाळेतच नाही लावली.
एक, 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 दोन.
कसा व्हिडिओ काढायचा शुभ्रा, तुझंच कालवा. हम्म आजी ना आपा, आजी ना आपा कुठे गेले सांग.
एक सांगते, एक सांगते तुला.
आजी ना आपा. हा सांग.
एक, एक म्हणजे एक,
हम्म एक म्हणजे एक.
एक, एक, फाव, फावी, फावी.
फावळी कसली फावळी?
हम्म.
काय बी म्हणती जसं इरबळ.
ही एक फाटे, ही एक फाटे.
ए बी सी डी म्हणायची का तुला?
E E E G P P.
A A G G P P A B C D E F.
E E E G.
असं त्या शुभ्राला शिकवल आणि तिला आलं ना मग तिचा व्हिडिओ काढून टाकल तुम्हाला की तिला येतं म्हणून. बाय बाय सगळ्यांना, बाय बाय कर आता.
Bye bye.
Good night, sweet dream, take care.
Good night. See you. Take care.
हा.
Bye bye.